माती नाही ते थोडीशी म्हणलं. माती भरायची आपल्याला. तू भरू लागणार आहे का? तो का वेळा घेतला काय? त्याला इथंच ठेवून जायचं आता. बारगावला ठेवायचं का इथंच Devansh? तुम्ही केस ठेवशाल का आजी बाबाला दोघं मिळून? होय?
येऊ शकतोय.
हा.
इथं अशा तुला नाही एवढं यायला, असं कुठे बी रोप दिसत.
शेवग्याला नाही शेंगा?
पहा ना आता कवळे वर दिसते का तुला?
हा, थोडे दिसते. काय? कशाला?
इकडे इकडे उतार.
बाई, ते लय बारीक आहे. चल रे. वाढता येते का Devansh? काय रे दोघं पण इकडे या. हा आमचा Devansh कसा माती खेळतो. सांग ना काय करतोय. माय मावशी कशी बोलते व्हिडिओ तसं बोल बरं. तुला येतं का बोलता? हं? बापरे, माती भरून देतोय हो आम्हाला जळगावला जायचं तर. है ना? छान बाळ माझं.
इकडं रामफळाचे झाड आहे, याला खूप रामफळ, याला फणस आले फणसाच्या झाडाला मस्त. बघू शकता तुम्ही आमच्या बागेतले रामफळ. आणि इकडं फणस. इथं फणस आले, फणसाचे झाड आहे, मस्त फणस आले याला. हे गुलाबाचे फुलं आले मस्त छान असं गुलाबाचे झाड.
ए राहू दे रे बाळा.
शेंगा तोडायला आलो तर आम्ही बागेत आणि इकडं आई बाबा तोडते, इकडं Devansh येतोय माती माती. तर आज आम्हाला जायचंय, तर त्याची तयारी चालू आहे निघायची आमची. सगळं सामान वगैरे घ्यायचं आणि इकडं बगीच्यातले केळ.
तू दे मला दे.
हा, तू आता आम्हाला प्रोझोनला घेऊन जाणार आणि मध्येच जर बफेलो आली, रात्र झाली आम्हाला तिकडे जायला, तर आम्हाला पकडायची नाही बफेलो, मला पप्पाला भार्गवला.
त्याच्यासाठी मी त्याला मारून टाकू.
पण तू इथं असशील ना, मग आम्हाला तिथं कोण असन? हम्म? मम्मीला आणि पप्पाला रात्रीचा अंधार नाही व्हायचा?
नाही नाही मम्मा, मी तर
तुला कुठे यायचं? जळगावला?
मी मला मला घर घ्यायला जायचंय.
तुला जळगावला यायचंय का? अयो पाणी पडतं इकडं. जळगावला जायचं का? आ तुला
हा. मी पण मला घ्यायचंय.
हा की नाही? तुला जळगावला यायचं की नाही?
पण मला हे करायचंय.
तुला जळगावला यायचं की नाही यायचं?
यायचं.
हा, जळगावला यायचंय? हम्म? तिथं आहे का एसी? इथं तर केवढी गरमी होती तिथं. हम्म? तरी यायचंय? सांग ना, येणार आहेस का? ए गोल्या,
मम्मा.
बाबा नेताय तुला. तर बा आजी पण आवरून येते, वर चालली आजी आवरायला आता. आजी आणि बाबा तुला घेऊन जा ना भूर. मग आज Devansh बा कसं फिरणार आहे बघा. हे तुला पुढच्या वेळेस विमान आणू का? विमान उडणार विमान आणू का? हम्म?
रिमोटवाला असं वर उडतं ते. हम्म? मी घेऊन ये ना मग तुझ्या एकदा छान छान दात दाखवा म्हणा, बघा माझ्या दातांचं कसं काम केलं छान, मी किती हुशार बाला आहे म्हणा. आता मम्मी पप्पा चालले तर मी रडत नाही, मी छान छान आजी बाबाकडे राहतो. येतो उगाच रडत गांधी माशी.
नाही.
नाही तर जाऊ इथं आहे.
कॅप्टर होतं त्याच्या काही एक.
फुल घ्या ना इकडे.
मग आता पुढच्या वेळेस घेऊन येऊ ना मग हेलिकॉप्टर.
हा. हा.
अजून काय?
ते उदर ना वर हव्यात.
हा वर वर म्हणला वर.
वर. ए आवरा, चला बरं उडी का वर तुम्ही. आम्हाला जायचं परत आम्हाला.
घर घ्यायला.
आणि मग तू परत देशील ना बाबासोबत?
हा. हा.
मग बाळा छान आहे ना. मग आम्ही जाऊन जळगावला आणि मग कधी येऊ?
हा. अरे 2 दिवसात या.
नाही ना, अजून 2 महिन्याने, 1 महिन्याने चालतं ना?
तिथं.
डन डन. अशपा दे. खुश आहे आमचं पिल्लू, खुश.
मम्मा रुडला ना चुकीचं आहे त्याचं बोलणं.
हो. हो बाल Devansh उतर म्हणते खाली.
हा?
आजी म्हणते उतरा खाली आता.
नाही मम्मा, नाही ना, नको ना.
नाही ना मम्मा, नको ना.
आणि मग काय करतो, जातो काय जळगावला?
अरे मी घर घ्यायला गेलोय.
जळगावला जाण तसाच पुढं.
नाही पण मला घर घ्यायला जायचंय रे.
मग यांच्या बरोबर बरोबर जा ना कुठं बघ, घर घ्या आणि घर तिकडं.
आमच्या बरोबर येतो का जळगावला?
पप्पा तुम्ही मला घर घेऊन द्या ना.
हो घर घेऊन देऊ, पण जळगावला यायचं का तुला?
हा.
त्याला मी
हे
त्याला बी तयारी आहे. तुम्ही जा ना पुढं
चला ना
चल ना.
ते घ्यायला चॉईस करायला.
मग.
अरे चला पप्पा.
काय ना आम्ही निघालेलो आहे आणि Devanshला ते डॉग हाऊस घ्यायचंय, त्याच्यामुळे तो आमच्या बरोबर येतोय आणि त्याला डॉग हाऊस घेऊन जाणार, मग त्याचे बाबा त्याला घेऊन परत घरी येणार आहे ना. मग मम्मी पप्पा लावून देणार ना. इकडे बघा आमच्या इथं काम चालू आहे पाईपलाईनचं.
आता
पागे ना माझी इथं सुंदर माझे पिल्लू.
मम्मा पप्पा चांगलं काम झालं दाताचं.
हो
अरे अरे माझ्या पायाला राहू देऊ नको.
चांगलं काम झालं दादा. Devansh देवडी देऊ.
डॉक्टर अंकलचा तो मीठ पाण्यात छिलका टाकला ना, मग तो पदन असा.
हम्म.
बर तू इकडे बघ ना, आलं का दुकान?
आलंय.
सरदार.
इकडंच बघा रे कुठंतरी.
ऊन येतंय पण. तर आलंय दुकान, आता पिल्लूला घेतो आम्ही घर आणि मग पिल्लूला जाऊन देतो बाबासोबत आणि आम्ही निघतो आता पटकन घरी जळगावला. है ना बाबू, तू जाणार ना बाबासोबत आता?
हा. हा.
हो, आम्ही जळगावला चाललो. व्यवस्थित राहा. हा हेच
आहे ना? पावर चालू आहे कुठे?
आ जाइए.
कलर बघ, कलर
बघून कलर पण ते थोडस हे का.
थोडा आहे.
ऐसा है.
फिनिशिंग काय किंमत मग?
नाही, किंमतला काही नाही किंमत.
चलो अभि.
मम्मा.
हो, आवडलं ना आता घर, Dog house?
हा. हा.
हा
ते पैसे ठेवले ना, लगेच घेतो.
हा ना. थांब ना थांब, बाबा काय बघताय बघू दे.
तेवढं 10 ला आहे.
चेक करके
हे आहे का?
त्यात मी बोल.
हे चल चल.
आता बस ना, आता जाऊ का आम्ही?
हा.
हा
जाऊ शकते तुम्ही आता.
जाऊ शकतो का आम्ही? बर मग आता आम्हाला बाय बाय कर. बाय बाय कर ना, बाय.
हा.
आता जाऊ शकता तुम्ही.
जा. जाऊ का?
हा, जा, जा.
अरे नीट बसणार आहे. तुला पण देतो थांब.
इकडे इकडे पडशील. चल चला. हा
चल.
चल एवढे आता जाऊ ना आम्ही.
हा.
छान छान राहा.
अरे
हा.
त्रास देऊ नको आजी बाबाला.
हा.
बाय.
चला बाय बाय. चालेल चल बस चल.
हा हा, बाय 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 करते हे पण.
आमचा दादा कुठे गेला?
निघालोय आम्ही फायनली जळगावला आणि devansh आता त्याच्या बाबांसोबत गेला स्कूटीवरती पाठीमागे घरी. आणि आता आम्ही चाललो. आता खूप उशीर पण झालाय, आता आम्हाला निघायला 5 वाजले. इथंच 4 वाजता निघलो होतो घरून, पण मग त्याला ते गिफ्ट वगैरे घेऊन द्यायचं होतं, म्हणजे त्याला ते एक घर घ्यायचं होतं, तर ते घेऊन दिलं आणि गेला आता तो आणि आम्ही पण चाललो. भार्गव
पाणी बॉटल आणली ना?
आणू का?
मी आणतो. तू पकड. इथली घ्यायची.
तर आता आम्ही थांबलोय भार्गवला खाऊ घालायला हॉटेलला आणि मग निघू. आता किती वाजले हो? मोबाईलमध्ये घड्याळामध्ये का ना?
घड्याळ बंद. 7.
7 वाजले. कोणतं गाव आहे? अजिंठ्याच्या मागं.
अजिंठा घाटाच्या वर.
अजून अजिंठा घाटाच्या वरच आहे, अजून घाट पण नाही ओलांडला आम्ही. तर थांबलो, त्याला खाऊ घालतो पहिला आणि मग निघतो. त्याला भुत्याला पळा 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 पळा, भुते बाबा आला, भुते बाबा आला. कुठे आहे भुत्या? हा ओ.
थांबा आता.